नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण करणार आणि कुरकुरीत अशा आळूच्या वड्या. चला तर मग आपण आता सुरुवात करूया पानं काढण्यासाठी. खूप छान अशी पानं आलेली आहेत आणि स्वच्छ पाण्यावर वाढलेले आळूचे पानं आहेत. हे ऑर्गेनिक खतं टाकून केले बनवलेले आहे. खूप छान आळू अशी आळू आलेली आहे. आणि हे बघा, इथं शेजारी छान असे केळीचे तीन कंद आलेले आहेत आणि देवाच्या प्रसादासाठी आम्ही त्याचा पानांचा वापर करत आहोत. खूप छान भरपूर असे आळूचे पाले आहेत. आता याच्या छान अशा कुरकुरीत वड्या बनवूया. सुंदर छान असे धुवून घेऊया, म्हणजे आपण वड्या तयार करूया. छान वड्या बनवूया. हे बेसन पीठ घेतलं आहे, थोडीशी हळद पावडर, लाल तिखट चवीप्रमाणे घेऊया, आपल्याला जसं कमी जास्त हवं तसं. दोन चमचे आणि अर्धा चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ. तर छान असं ताटसर भिजवून घ्यायचं. आपलं पीठ तयार आहे आणि यामध्ये पाहिजे असल्यास तुम्ही चिंचेचा कोळ देखील टाकू शकता आपल्या आवडीनुसार. चला आता वड्या बनवायला घेऊया. मस्त असं दाटसर पीठ लावून घ्यायचं आहे पानांना. वरतून दुसरं पान, आणि त्याचा छानपैकी रोल बनवायचा आहे. आता हे वाफवून घेऊया.
स्टार्ट.
आता सर्व पानांना पीठ लावून तयार आहे. आता वाफवण्यासाठी ठेवूया. पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यावर या वड्या ठेवू. झाकण ठेवून पंधरा मिनटं वाफवून घेऊया. बघा, पानं वाफवून तयार आहे. आता छान कापून घेऊया. गरम तेलात खमंग तळून घेऊया. काय प्रकारे आपण सर्व वड्या कापून घेऊयात. तापलेल्या आहे आणि मस्त वड्या तळून घेऊयात. कुरकुरीत होऊन द्यायचं आहे म्हणजे छान लागतात. मस्त असा गुलाबी वड्या छान गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत आणि आता काढून घेऊया. अशा प्रकारे कुरकुरीत आळूच्या वड्या तयार आहेत. वड्या तुम्ही आमटीसोबत किंवा केचपसोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.